Swami Samarth. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आजचा व्हिडिओ मकर संक्रांतीला सुगडपूजन कधी करावे, कसे करावे, नवरीचा ववसा म्हणजे काय याविषयीची संपूर्ण माहिती आहे. त्यानंतर हे सुगडपूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी या वस्तूंचे काय करावे याची संपूर्ण माहिती आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईपचं ऑप्शन येतं, त्याला हाईप करायला सुद्धा विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीला सुगड पूजा कशी करायची, त्यामध्ये लागणारे साहित्य कोणते आणि यानंतर नवरीचा ववसा असेल तर तो कसा घ्यायचा आणि नंतर दुसऱ्या दिवशी या साहित्यांचं काय करायचं, कसं करायचं हे संपूर्ण माहिती. नवीन वर्षातील सर्वात मोठा सण म्हणजे मकर संक्रांति. देशभरात हा सण वेगवेगळ्या नावाने आणि वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येतो. महाराष्ट्रात याला अतिशय महत्त्व आहे. हा सौभाग्याचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी तिळगुळ वाटणे, पतंग उडवणे, सुवासिनी महिला सुगडची पूजा देखील करतात. मात्र सुगड पूजा कशी केली जाते याची माहिती आपण जाणणार आहोत. मकर संक्रांतीला सुगड पूजा केली जाते. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यांना सुगड असे म्हणतात. त्यामध्ये आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे ते आपण जाणून घेऊया. मकर संक्रांतीला आता मी सुगडसाठी लागणारी लिस्ट देत आहे, ती तुम्ही लिहून घ्या, म्हणजे बाजारात जाताना एकही वस्तू तुमची घरी राहणार नाही. मोठे काळे सुगड, त्याहून छोटे लाल सुगड किंवा तांबड्या रंगाचे सुगड, हे 5 सुगड लागतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे करा. जर मोठे काळे सुगड नसेल लागत तर तसे नका घ्या, फक्त 5 तांबड्या रंगाचे सुगड घ्या. हरभरा घ्या, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या लोंब्या, फुलं मार्केटमधून घेऊन या. गव्हाच्या लोंब्या मिळत नसतील तर तुम्ही गहू टाकू शकता, पण शक्यतो अशा सीझनमध्ये गव्हाच्या लोंब्या हे बाजारात मिळत असतात. सुगड विकत घेताना तुम्हाला तिथेच त्याची पूजा करायची आहे, हळद कुंकू लावायचं आहे आणि घरी आणल्यानंतर ते सुगड आपल्याला धुवायचे आहेत. धुतल्यानंतर त्यांची हळद कुंकू लावून परत पूजा करायची. त्यात थोडेसे तांदूळ आणि थोडेसे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून त्यात पाट किंवा चौरंग मांडायचा, त्याभोवती सुंदर रांगोळी काढायची, चौरंगावरती लाल रंगाचे वस्त्र टाकायचे आहेत. त्यावर प्रत्येक सुगडाखाली आपल्याला थोडे थोडे तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहेत. आता 5 सुगड आहे तर 5 ठिकाणी आपल्याला तांदूळच्या राशी ठेवायच्या आहेत. त्या प्रत्येक तांदूळाच्या राशीवर हळद कुंकू टाकायचं आहे. आता हे सुगड प्रत्येक तांदूळावर किंवा गव्हावर स्थापन करायचं आहे. त्यानंतर सुगडमध्ये एक एक करून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या ओंब्या असा ठेवायचा आहे. ठिकाणी काळ्या रंगाचं मोठं सुगड ठेवतात आणि त्यावर लाल रंगाचे सुगड ठेवतात. आपल्या इथे जशी पद्धत असेल तसे करावी. दिवा लावायचा, दिव्याच्या खाली अक्षता ठेवायची, हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यावरती दिवा ठेवायचा आहे. सुगडाला 5 हळदी कुंकवाची बोटेसुद्धा लावायची आहेत. त्यानंतर फुलं ठेवून मनोभावे प्रार्थना करायची की माझ्या सौभाग्य हे अखंड राहू दे. आता धूपदीप दावून प्रत्येक सुगडाला तिळाचा लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी हे सुगड महिला 5 जणींना बोलवून वाणसुद्धा देतात.
काही ठिकाणी एक सुगड तुळशीजवळ ठेवतात, दुसरा सुगड मंदिरात घेऊन जातात आणि तेथे बाकीची सुगड हळदी कुंकू करून वाण म्हणून देतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, त्याप्रमाणे आपण पूजा करावी. नवरीचा वौसा म्हणजे काय? नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा हा सण अतिशय छान असतो, खास असतो. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीला नवीन नवरी काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे घालत असते आणि तिला हलव्याच्या दागिने घातलेले असतात. हळदी कुंकवाला त्यांना बोलून वाण दिले जाते. आता 5 वर्षापर्यंत सौभाग्याचे दागिने हे वाण म्हणून दिले जाते. जसं कुंकुवाचा करंडा, कंगवा, आरशे, बांगड्या, काळे मणीचं वाण म्हणजे मंगळसूत्राची पोत वगैरे वाण दिले जातात. कोकणात नवरीचा वौसा भरला जातो. पहिला वौसा हा 5 किंवा 25चा असतो. 5चा वौसा म्हणजे प्रत्येक 5 विड्याची पाने ठेवायची, त्यावर 5 सुपाऱ्या, 5 खारीक, 5 वेलची, 5 लवंग आणि 5 हळकुंड, 5 खोबऱ्याचे तुकडे किंवा वाट्या असं ठेवला जातो. तर 25चा वौसा यात सर्व साहित्य हे 25-25च्या प्रमाणात घेतले जाते. पहिली मकर संक्रांत ही माहेरी असते, त्यामुळे हा वौसा तुम्ही आई, काकी, सासू, नणंद, मामी किंवा वहिनी यापैकी कोणालाही देऊ शकता. वौसा घेईपर्यंत महिला उपवास ठेवत असतात. नंतर या साहित्यांचं दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, जे जे आपले हळद कुंकवाचे जे साहित्य असतात किंवा विड्याचे जे साहित्य असतात ते तुम्ही पुढच्या वेळेस वापरू शकता. ते तसेच सांभाळून ठेवा आणि त्याची विड्याची पानं आहे तुम्ही ते खाऊ शकतात किंवा त्याची एक वेगळी प्रकारची मिठाई बनवता येते, ती करायची असेल तर तुम्ही तीसुद्धा करू शकतात. जे मडके उरतात ते वाडगे उरतात ते तुम्ही पाणी भरून पक्ष्यांना ठेवू शकता, त्याच्या धान्य भरून तुम्ही पक्ष्यांसाठी ठेवू शकतात. त्या दिवशी शुभ मुहूर्त बघून हा वौसा उचलायचा आहे आणि ज्या महिला हळद कुंकूला येतात त्यांनाच हे एक एक म्हणून वाण दिले जाते. काही ठिकाणी हे घरातल्या घरात वापरू घेतात आणि मडके जे असतात ते घरात कशाही वस्तूंसाठी वापरले जाते. राहिलं, ज्यावेळेस आपण कुंभाराकडून किंवा बाजारातून वौसा आणतो तो झाकून आणायचा असतो, उघडा करून आणायचा नसतो. होती मकर संक्रांतीच्या सुगड पूजनाची संपूर्ण माहिती. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअपच्या स्टेटस ग्रुपमध्ये किंवा स्टेटसला लावायला विसरू नका. धन्यवाद.